नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. उत्तर सोलापूर तालुक्यातील वांगी येथील शिरापूर उपसा सिंचन योजनेच्या पाईपलाईनला गळती, शेती पिकांचे मोठे नुकसान. उत्तर सोलापूर तालुक्यातील वांगी येथील शेतजमीन गट नंबर पंचावन्न मध्ये शिरापूर उपसा सिंचन योजनेच्या पाईपलाईनला गळती लागल्याने गेल्या तीन महिन्यांपासून शेती पिकांचे नुकसान होत आहे. सदरचे पाणी हे मे महिन्यापासून वाहत असून प्रकाश भास्कर पाटील यांच्या गट नंबर पंचावन्न या शेतीमधील दोन एकर लिंबू, पाच एकर सोयाबीन, दोन एकर तूर, दोन एकर उडीद या पिकांचे पाणी लागून प्रचंड नुकसान झाले आहे. शिरापूर उपसा सिंचन योजनेच्या पाईपलाईनला गळतीमुळे शेतात चार ते पाच फुटापर्यंत खड्डे पडले असून शेतातील पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी प्रकाश भास्कर पाटील यांनी उपविभागीय अभियंता उजनी कालवा उपविभाग सोळा सोलापूर यांच्याकडे केली आहे. दिलीप सुपाते यांच्या शेतजमीन गट नंबर चौपन्न मधील शेती पिकांचे पाणी थांबून नुकसान झाले आहे. दरम्यान डेप्युटी इंजिनियर देवकते व कॉन्ट्रॅक्टर यांनी वांगी येथे उपसा सिंचनच्या पाईपलाईन गळतीची पाहणी केली. रयत संवादसाठी रमेश सुरवसे, सोलापूर. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
मी प्रकाश भास्कर पाटील, राहणार वांगी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. शिरापूर उपसा सिंचन पाईपलाईन हे जोड झाले नसल्यामुळे आमच्या शेतात गट नंबर पंचावन्नमध्ये पाणी दोन महिन्यापासून वाहून जात आहे. त्यामुळे माझ्या लिंबुणीचा दोन एकर लिंबुणी, पाच एकर सोयाबीन, दोन एकर तुरी, दोन एकर उडीद हे नुकसान झालेलं आहे. तरी मला मी आजच निवेदन देऊन आलो आहे ऑफिसला आणि आता ह्याच्यावर मा माझं ब नुकसान झालं तर माझे नुकसान भरपाई मला मिळायला पाहिजे.
अंदाजे किती रुपयाचं नुकसान झालं?
अंदाजे दोन अडीच लाखात नुकसान झाले.
तुम्ही या अधिकाऱ्यांना सांगितलं,
वारंवार सारखी सांगितलं ऑफिसला, सारखं जाऊन फोन करून बघू करू बघू करू, याचा माणूस पाठवला आहे
त्याचं उत्तर काय देते अधिकारी? आता समजा ह्या अधिकाऱ्यांनी दखल नाही घेतली तर आता पुढची भूमिका काय आहे?
की मी पण तिथं ऑफिस पुढे जाऊन आंदोलन करणार.
मी आणि दोन तीन शेजारी म्हणा.
हा, आणि माझ्या शेजारचे बी तिथे पाईपलाईन गेले पाणी.
तात्या पांढरू सुपाते, आप्पासाहेब पांढरू सुपाते.
हां, बोल.
मी मी श्री तात्यासाहेब पांडुरंग सुपाजी, राहणार वांगी, तालुका उत्तर सोलापूर. माझा गट नंबर चोपन्नचा ब. प्रकाश भास्कर पाटील यांच्या शेताच्या अ, म- मध्ये जॉईंट नसल्यामुळं पाणी वाहून माझ्या शेतामध्ये भयानक केळी पिकाचं, उडीद, सोयाबीन सर्व पिकाचं नुकसान झालेलं आहे. अजून शेतामध्ये शेवाळ्यासारखं रान आहे. कुठलंच काय चार महिन्यापासून करता येणार. कमसे कम नाही नाही म्हणजे पंचवीस तीस हजाराचं उडदाचं नुकसान झाले. केळीचं जवळजवळ प- पन्नास टक्के सो- खोडव्याचं, तुरीचं नुकसान झालेलं आहे. साहेबाला ना आणि वारंवार जाधव साहेब, देवकते साहेब, कुंभार बा काय भांडेगावकर साहेबाला सुद्धा वारंवार कुंभार कॉन्ट्रॅक्टरला भेटून सुद्धा त्यांनी बघू येतो, मशीन बसवतो, पॅक करून देतो. तर मला अतोनात नुकसान आहे. मेच्या पावसापासून नुकसान आहे, तरी सुद्धा त्यांचं काय इतका दिवस सांगून पण काय डोळा उघडला नाही. मी त्यांना वारंवार सांगितलं, आमदारला सांगतो, ह्याला सांगतो, सांगू नका, आम्ही दोन दिवसात करतो. काही त्यांनी केलं नाही. हा इथपर्यंत येऊन आतापर्यंत ही विषय इथं थांबलेला आहे. आणि नंतर ना मग अं, ह्याच्या आता पेपरला किंवा टी व्हीला देण्याची सूचना केलेली आहे.